अखंड हिंदुस्थानाचे आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खाड्याच्या पाड्याच्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आलेत. तर चला जाऊया आपण नंदी बघायला. आणि मला तर वाटतं अड्डा बराच असा भरलेला आहे, लवकर आला अड्ड्यामध्ये. तर चला बघूया नंदी. आता पुन्हा आल्याला बघतोय तर समोरच आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी भारत तुमच्या समोर आहे. आणि आताच उत्तम शेठ गवली यांचा रैना मजबून एकदम टॉपमध्ये बोलतो. मला माहीत नाही अजून आलेत का नाही, पण सप्तहिंदी केसरी भारत या मोठ्या मैदानामध्ये आलेला आहे. आणि नक्कीच आज एक प्रेक्षणीय अशी बिनजोड देखील आपल्याला बघायला भेटणार आहे. भारतला बघा एकदम मस्त टाप वगैरे टाकून एकदम कडक फिटनेस पण एकदम मस्त झाले. दिसतं कसा लुक वाईज सांगा, 100% एकदम कडक नाही का भारत तुमच्यासमोर. मित्रांनो समोरच बघा 7007 धावणीचा बाजी देखील आलेला आहे आणि समोरच वेगाचा बादशाह रैना, म्हणजे संपूर्ण टीम उतरवली उत्तम दादा गवली. आणि समोरच आहे नियोजनाचा बादशाह उत्तम शेठ गवली, तसेच दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे ना उत्तम दादा गवली, तो देखील आलेल्या मैदानामध्ये. बाजी, रैना आणि यांचा सगळ्यांचा बादशाह म्हणजे सप्तहिंदी केसरी भारत मैदानामध्ये सज्ज आहे. मित्रांनो अड्डा असा बराचसा भरलेला आहे. इकडे भाऊ भाई, नाव काय तुझं?
आदित्य शिंपे.
कुठून आलेस?
शिलार.
कोणकोणती बैल आले सांग जरा.
भारत, डॉन, शंभू.
यो भारत आहे, यो डॉन आहे, शंभू आहे.
यो डॉन, शंभू.
पैरे वगैरे कसं काय करता तुम्ही?
नाही, घरचीच आहे.
घरचीच गाडी बोलवता का? तिन्ही बैल तुमचीच आहेत का?
घरची, हा.
हा आयला मग टेन्शनच नाही. कशी काय बैला कशी काय पडला?
पब्लिकने.
पब्लिकने. यो कुठनं डॉन कुठनं बोलला तर?
पब्लिकने.
पब्लिकने. आणि भारत?
भारत पण पब्लिकने.
आणि तो म्हणजे आतून पण बोलला तर पब्लिकने पण बोलला तर नाही का? कोण पोरं तुम्हीच नियोजन करता का? अरे वा, म्हणजे घरातली मोठी कोण आले आहेत का?
आहेत, आलेत ना.
म्हणजे नियोजन आता शर्यत वगैरे कशी जमतं का नाही?
जमल आता, बघू, नाव देऊ.
जमेल ना? नाव देऊ. अरे म्हणजे चांगली चांगली पडलात का? अड्डे या अड्ड्याला अगोदर का पळालेली आहेत का पहिला, का आता पहिलाच अड्डा आहे?
मागच्या आठवड्यात पडले.
पळाली आहे ना. ठीक आहे चालेल भाई, शुभेच्छा तुम्हाला. शेट का नाव आहे याचा?
सरदार.
सरदार आले. आणि तो तो तुमचाच आहे का पहिला, का घरचीच गाडी पळणार आहे का?
गावातलाच आहे.
गावातलाच आहे का? मग हीच गाडी पळणार आहे का? जमले का शर्यत बिरत?
नाही अजून.
काय नाव बोलला?
त्याचा सरदार.
सरदार. सरदारबद्दल सांग ना, कुठनं घेतले काय?
सरदार घाटावशी घेतला आम्ही.
असा
संदेश जाधव, जाधववाडी.
जाधववाडी वर्ष घेतले. कसा पडला तर?
बैल चारही खांदी बोलतो.
चारही कांदे पडला तर. फिक्स कांदा कुठला त्याचा?
उजवीने पब्लिक.
उजवीना पब्लिकने. हा पहिले कसं काय म्हणजे फिक्स असतं तुमचा का करता पण पहिले या अड्ड्यात घरची पण गाडी असं असं.
नाही, वेगवेगळे असं घरची गाडी, आमची घरची गाडी पण पळते सरदाना प्रधान.
मग या अड्ड्यामध्ये पहिलाच अड्डा आहे का आलेले आहे अगोदर पण?
झाला आमचा घरचाच मैदान बोला तर काही नाही.
हां चांगले चांगले, शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, सध्या जो ट्रेंडिंगला असा नंदी असला आपला घेसरगावचा ओव्हरटेकचा किंग, समोर बघता सैराट आहे आणि बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये आपल्याला आज पलताना बघायला भेटतं, कारण का त्याचा स्पीडच तेवढा आहे आणि नक्कीच ओव्हरटेकचा बादशाह म्हणून ओळखला जाणार आपला घेसरगावचा सैराट तुमच्या समोर आहे. आज चांगलं नियोजन आहे आणि मला तर वाटतं आज पैरा पण गुपित आहे. एक चांगला अड्डा आहे, आल्या आल्यास आपल्याला सैराट बघायला भेटतंय. एक नाव बोलला तुझा?
कार्तिक.
कुठून आलाय?
आत्रप.
बैल आणले?
हो.
आता का शर्यत जमवायला चालले का?
हो.
चालेल. कुठली कुठली बैल आणले बाई?
बच्चा आणले.
बच्चे आणले का? चालेल भाई, शुभेच्छा. मस्त शर्ती करा, एन्जॉय करा. मित्रांनो, लांबूनच बघितला टेम्पो आणि नक्कीच आपला बिनजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर 1001 कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा कालीच मैदानामध्ये आलेला आहे. समोरच बघता तुम्ही बिनजोडचा बादशाह एक बिनजोडच्या मैदानामध्ये आले, खाऱ्याच्या पाड्याच्या मैदानामध्ये. भाई, मथुरचे फॅन पण आले. भाई, काय नाव तुझा?
शैलेश.
कुठून आले भाई?
मानिवली.
बैल वगैरे आणले का नाही?
नाही, असं झालं.
असं झालं. मथुरला बघायला आले भाऊस. मथुरलाच ना? ओके. आता मला तर वाटतं फक्त मथुरच आणले आणि आजचं नियोजन पण चांगलंच असणार आहे. एक चांगली जोडी आज पण पळणार आहे. पायरा अंदाज आहे पण नक्की माहीत नाही. मग एक फेऱ्याच्या नंतर आपल्याला एक चांगली शर्यत बघायला भेटणार आहे. मथुर 1001 मथुर आणि किसनाचा बघा फोटो आहे समोरच्या साईडला. बिनजोडचा बादशाह मथुर 1001 मैदानामध्ये आले. मस्त सावलीसाठी बांधून ठेवले. इकडे नियोजन करतायत मस्त आरामात. सगळी पोरं पण मस्त सावलीला आहेत. चला, उन्हामध्ये अजून आपल्याला बरीचशी बैलं बघायची आहेत. नंदी आलेले दाखवून आपण सरळ जाणार आहोत मैदानामध्ये शर्ती बघायला, का आजचं मैदानामध्ये पण बरीचशी अशी बैलं आलेलीच आहेत. तर चला, बाकीची पण बैलं बघूया आता. मित्रांनो, मुंबई बिनजोडमध्ये अशा बऱ्याचशा मोठे मोठ्या नंदींसोबत पळालेल्या, तसेच बऱ्याचशा बिनजोड आपल्या नावावर करणार 5577 नंबरचा नेतिवलीचं लक्ष आहे आणि त्याच्यानंतर बघा आपला मल्हार आहे 6780. मित्रांनो, या नंबरला जेव्हा जेव्हा आपण बघतो ना, तेव्हा नक्कीच मथुरसोबत पळालेला आपला रणवीरची पण आठवण येते, कारण का आज आपल्याला मैदानामध्ये रणवीर दिसत नाही, पण येणाऱ्या कालामध्ये आपल्याला नक्कीच बघायला भेटणार आहे. हां, लवकरच येणार, लवकरच कमबॅक होणार आहे. मामा सांगतो, मामाच्या 2 मिनटं बोलू, पण नेतिवलीचं लक्षाबद्दल बोलायचं तर एक चांगला नंदी, भरभक्कम नंदी आणि या नंदीने या सीझनला तरी बऱ्याचशा अशा बिनजोड आपल्या नावावर केल्यात आणि एक शरीर यष्टी असून देखील तेवढ्या स्पीडनी पडला. तर मल्हारबद्दल सांगायचं तर मल्हारची पण गाडी एक एक नंबर पळते. मल्हार 1213 आणि मल्हार 6780.
तर चला बघूया आजचं नियोजन वगैरे कसं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
गणेश पाटील.
दादा, कसं काय आजचं नियोजन मल्हारचं?
मल्हारचा आज लक्ष आहे.
असं.
मल्हारचा.
जोडी पळालेली अगोदर कधी?
हो, पळाले ना.
कशी काय? कशी पळते?
दोन तीन तिकडे पळाले तिकडे.
वा, म्हणजे आज चांगलं नियोजन आहे. दादा, या पाठीला अगोदर कधी आलेले का तुम्ही?
नाही, या फाटीला पहिल्यांदा झालोय.
कशी काय पाठी वगैरे?
फाटी अजून बघितली नाही आता अजून. बघू जाऊन तिकडे आता.
दादा, वासरांची जेव्हा मल्हार मल्हार ही गाडी पण आपली पळालेली आणि चांगली पळाते नाही का?
हो, चांगली पळत होती ती बी गाडी.
चालेल. शुभेच्छा आजच्या दादा तुम्हाला. मित्रांनो, मथुर निघालेले फेऱ्यासाठी. फेऱ्यासाठी चालला आता मथुर. एक तुफान फेरा पडणार आहे. मला तर वाटतं हिरा आहे सोबत. मित्रांनो, समोरच बघताय तुफान मैदानामध्ये आलेला आहे आणि आज चांगलं असं नियोजन वाटतं. समोरच्या साईडला बाजी आहे. इकडं दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव केतन धुळे, कडाव सावळे.
असं, ओके.
आमची गाडी जे मानकेश्वर प्रसन्न कडाव मानकिवली, ओमकार विश्वनाथ पवार, तन्मेश विश्वनाथ पवार आणि केतन धुळे यांच्या नावाने पळते.
हा, वा.
आज आमच्या मित्राचा बर्थडे आहे, ओमकार पवार, आणि त्या वाढदिवसानिमित्ताने ही गाडी पळणार आहे.
दादा, पळालेली आहे का कधी तुफान आणि बाजीची गाडी?
हो, ही गाडी आमची त्या दिवशी बार्डीच्या मैदानात पळाली आहे आणि चांगली अशी अंतराने गाडी झालेली आहे त्या दिवशी.
असं, मग आजचं नियोजन वगैरे कसं काय, शर्यत जमलेली आहे का?
आज जमले ना, आम्ही बॅनर सोडला होता वाढदिवसानिमित्ताने, पण गाडी काय बॅनरवर जमलेली ना आमची. आम्ही मैदानामध्ये नाव तरी ठेवणार नाही तर मग कोणावर तरी फिरवणार आहेत नाव.
म्हणजे बिनजोडलाच असतं का आपला ना?
बिनजोडलाच असतं आमचं, कंटिन्यू बिनजोडलाच असतंय.
असं. कुठनं घेतलेलं काय तुफान वगैरे आपला?
हा, आम्ही मुळशी घोटावडेमधून घेतलेला आहे.
ओके, मुळशीवरनं घेतलेलं आहे.
हा, घोडंबेवाडी.
कसं काय, कधी घेतलेला काय?
3 वर्ष झाली सतत आम्ही बिनजोडलाच नाव असतो आमचं, गेली 3 वर्ष आमच्याकडे.
ओके. आता काय मित्रांनो, इकडनं मथुरला झोपायला सुरुवात केली. बरीचशी अशी मथुर आल्याच्या नंतर गर्दी आपल्याला बघायला भेटतं. बाई, कुठनं आल्या?
पिंपळोली.
पिंपलोलीवरनं. नाव काय तुमचं?
पंकज कालन.
मथुरला बघायला आले का?
मथुरला बघायला खास.
अरे वा, मस्त मस्त, शुभेच्छा बाई. आता फेरा पडणार एक मस्त. मित्रांनो, तुमच्या समोर आहे बघा ब्लॅक टायगर आपला सुंदर देखील मैदानामध्ये आलेला आहे. बऱ्याच दिवसानंतर आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटतं. मागे पण नव्हता, पण मीच कुठेतरी मैदानामध्ये कमी होत होतो कामाची मुलं, आणि इकडे नेटवर्क पण नाही आहे म्हणून फिरून आलो. आता पुन्हा एकदा कंटिन्यू करतो. इकडे सुंदर आहे मैदानामध्ये आलेलं आहे आणि तिकडे सैराटची पण शर्यत जमलेली आहे. चला जाऊया. सुंदर मस्त आरामात बसले, त्याला काय आपण त्रास देणार नाही हो. मित्रांनो, समोरच बघा गुड्डू शेठ पाटील तलोदे यांचा वेगाचा बादशाह विमान आहे आणि विमान पण आज खाड्याच्या पाड्याच्या मैदानामध्ये आलेलं आहे.
सध्या तरी आपण बघतो एकदम तुफान स्पीड लागलेली आहे आणि एक बऱ्याच वेळा आपल्याला मोठ्या मोठ्या शर्ती आज देखील त्याच जोमान त्याच जोशात उतरले विमान आणि एक प्रेक्षणीय बिनजोड देखील जमलेली आहे. मित्रांनो, समोरच बघताय महाराष्ट्र चॅम्पियन 9191 पाखरे देखील मैदानामध्ये आले आणि मैदानामध्ये आपल्या प्रत्येक मोठ्या मोठ्या मैदानामध्ये बघायला भेटतं आणि मुंबईमध्ये नव्हे तर घाटावरती देखील आपल्याला पाखरे 9191चा दरारा बघायला भेटतं. चांगला स्पीड आहे आणि मोठ्या मोठ्या शर्ती करतात आणि त्यांचं नियोजन करतात सगळे बसल्यान. बाई, कसं काय आजचं नियोजन? एक बैल लिपून आहे भाई, आता सांगत होता पण काय विषय ना, उद्या सकाळीच व्हिडिओ करणार आहे कारण की इथे नेटवर्कच नाही भाई. बाकी शर्यत वगैरे जमले का ना? नाव दिले का? दादा, पाखऱ्याबद्दल काय सांगशील? आता सध्या एकदम टॉपला बघायला भेटतं नाही का आपला बैल? काय विषय नाही भाई, तुम्ही बोलून नाही तर आपला पाखऱ्या करून दाखवताय. एक चांगला स्पीड आहे पाखऱ्याला आणि नेहमीप्रमाणे एक चांगल्या पायऱ्यामध्ये आणि चांगले चांगले शर्ती आपल्याला करताना बघायला भेटेल.
पेपर आहे उद्या परवा नाही ना मराठीचा, घरी कवटावरून इकडे आलाय.
भाई, काय नाव तुझं?
आदित्य.
कुठून आलेस?
इथं वांगणीशी.
वांगणीशा. आज कोणला कोणला बघायला आलेस?
आज मथुर बघितला, मुंगा बघितला, फायर, आता विमानला बघायला आलो.
असा मी काय सांगता भाई, पेपर आहे बोलतो तुझा?
परवा पेपर आहे मराठीचा.
मराठीचा पेपर आहे भाई, चांगला अभ्यास चालू आहे. बाकी व्हिडिओ याला कोण ओळखत असेल ना, मम्मी पप्पा जाऊ यांचे व्हिडिओ पोहोचव, म्हणजे सगळ्यांना समजला पाहिजे बाईला पक्का नाद आहे शर्तीचा.
पेपर लिहायला पाहिजे.
हो. भाई, गाड्या सुटल्या, याच याच लिहत भाई, नुसता पेपरला गेल्यावर येत दिसेल भाई. भाई, यांचा बोलतो 10वीचा पेपर आहे, तोंडाला एंडाला बांधून आल्यान. भाई, काय नाव तुझा?
13वी झाली रे बाबा.
13वी झाली बोलतो, काय बोलणार भाई, आवरे बस.
आवरी पास मग काय.
भाई, याची घरपर्यंत व्हिडिओ पोहोचली पाहिजे भाई.